नमस्कार. अभिवाचन कथा स्पर्धेसाठी मी चंद्रशेखर दत्तात्रय धर्माधिकारी, पुणे सहभागी होत असून माझी स्वरचित कथा अभागिनी अभिवाचन करून सादर करत आहे. कथेचं शीर्षक अभागिनी. गावाकडील एक कुटुंब, भाविक व पत्नी भामिनी आणि पाच वर्षाचा एक मुलगा, नाव त्याचं भास्कर, सोबत भाविकची आई, असा त्यांचा संसार सुरू होता. भाविकचा व्यवसाय पशुपालन व दूध संकलन करून दूध विक्री केंद्रात विकायचा. भाविकचा पशुपालन व दुधाचा धंदा जोरात सुरू होता. गावात त्याला प्रतिस्पर्धी कोणीही नव्हते. भाविक सायकलवरूनच आपला धंदा करायचा. सर्व काही सुरळीत सुरू होते. त्यातच पत्नी गरोदर असल्याची बातमी कळली. भाविकचा आनंद गगनात मावेनासा झाला. एक मुलगा आहे तर आता मुलगी व्हावी अशी देवाकडे दोघे पती पत्नी प्रार्थना करू लागलेत. देवाने पण त्यांची हाक ऐकली आणि मुलगी झाली. मुलगी झाल्याचा आनंद झालाच, पण भामिनीची प्रकृती गंभीर असल्याचं डॉक्टरकडून सांगण्यात आलं. डॉक्टरांनी आशा सोडलेली होती. घरातील मंडळींना शेवटचं भेटायचं असेल तर भेटून घ्या असं डॉक्टरांनी भाविकला सांगितलेलं होतं. भास्करचे जन्माचे वेळीच डॉक्टरांनी निक्षून सांगितलेलं होतं की दुसरं मूल होऊ देऊ नका. पण भाविक आणि भामिनींनी जोखीम घेतली आणि त्याचा परिणाम भामिनीच्या तब्येतीवर झाला. शेवटी भामिनीचं दहा दिवसातच दुःखद निधन झालं. मुलगी झाल्याचा आनंद क्षणातच मावळला. मुलगी जन्माला आली पण दुर्दैवी आहे हो, असं भाविकला वाटलं. भामिनीचे अंत्यसंस्कार वगैरे करून झालेत. घरात तरी शोककळा होती. घरातील कुणीच दुःखातून सावरलेले नव्हते. मुलीचं बारसं त्यामुळे लांबलं. इतक्या लहान मुलीचा सांभाळ कसा करावा हा भाविक पुढे प्रश्न होता. भामिनीची धाकटी बहीण म्हणजे भाविकची मेहुणी हो, तिनं नवजात मुलीचा सांभाळ करण्याची तयारी दाखवली. भामिनीची धाकटी बहीण, नाव तिचं शालिनी, जिचं लग्न अंगावर पांढरे डाग असल्यामुळे होऊ शकलं नाही. शालिनी मुलीचा सांभाळ छान करू लागली. मुलगी दोन तीन महिन्याची झाल्यावर बारसं करण्याचा विचार ठरला.
नाव ठेवण्यापुरता बारशाचा छोटा समारंभ केला गेला. मुलगी झाल्या झाल्या भामिनीचा देहांत झाला. अशा दुर्दैवी मुलीचं नाव काय ठेवायचं असा प्रश्न भाविक पुढे होता. मुलगी अभागी म्हणून जन्माला आली तेव्हा नाव अभागिनी ठेवूया, भाविकनी प्रस्ताव ठेवला आणि तो सर्वसंमत झाला. शालिनीला हे मात्र मंजूर नव्हतं. तिनं विरोध दर्शवला. मुलीचा काय दोष आहे हो? चूक तर आपली आहे भाविकजी. डॉक्टरनी सांगूनही आपण त्यांचा सल्ला न जुमानता जोखीम घेऊन बाळ होऊ दिलं. शालिनी बोलून गेली. तिचं कोण ऐकतं हो? बारसं झालं आणि नाव अभागिनी ठेवलं. हळूहळू सर्व दैनंदिन व्यवहार पूर्ववत होऊ लागले. शालिनीनं पण भास्कर व अभागिनी या दोघांचा सांभाळ करताना घरातील सर्वांना जीव लावलेला. भाविकच्या आईला क्षणभर वाटलं की भाविकचं दुसरं लग्न करून द्यावं. त्यासाठी शालिनीची निवड योग्य वाटली. नाहीतरी शालिनीचं लग्न झालेलं नाही आणि घर छान सांभाळते, तेव्हा केवळ सांभाळ करण्यासाठी शालिनीला घरात ठेवून घेण्यापेक्षा रीतसर भाविक सोबत लग्न लावून दिलेलं केव्हाही चांगलं. घरातील भाविक सोडून इतरांना भाविकच्या आईचा विचार पसंत पडला. शालिनीची पण काही ना नव्हती. शेवटी भाविकनी खूप विचार करून आईचा निर्णय मान्य केला. त्याप्रमाणे भाविक आणि शालिनीचं लग्न लावून दिलं व शालिनीला हक्काचं घर मिळालं. शालिनीचा संसार सुरू झाला. शालिनी संसारात छान रमायला लागली. शालिनी आपली आई आहे हे मुलगा भास्करनी मनःपूर्वक स्वीकारलेलं होतं. शालिनीनी अभागिनीला अंगाखांद्यावर खेळवत ठेवून ती मातृत्व अनुभवत होती. हळूहळू अभागिनीच्या बाललीला, तिचं पालनपोषण व अभागिनीचे दैनंदिन कार्यक्रम व्यवस्थित सुरू होते. त्यामुळे भाविक बिनधास्त होता. दिवसामागून दिवस जात होते. अभागिनीचं प्रायमरी शाळेतलं नाव प्रायमरी शाळेत नाव घातलं आणि शाळेत जायला तिची सुरुवात झाली. हळूहळू शाळेची गोडी लागली व सुट्टीच्या दिवशीही शाळेत जायला हट्ट करू लागली. चौथीपर्यंत शिक्षण झाल्यावर पाचवीपासून तालुक्याच्या ठिकाणी असलेल्या चांगल्या शाळेत अभागिनीला शिकवावं असं शालिनीला वाटायचं. पण भाविकचा विरोध होता. एक तर तालुक्याचं ठिकाण पाच किलोमीटर दूर आहे. रोज पायी पाच किलोमीटर पाठवायला मी तयार नाही. शिवाय सगळी मुलं मुली गावातच शिकतात. तिला सोबत कुणी नसणार, तेव्हा सातवीपर्यंत गावातच शिकू दे, नंतर आठवीपासून बघू. भाविकनं आपलं म्हणणं मांडलं.
शालिनी तयार नव्हती. तिला सोबत कुणी नसेल तर मी स्वतः सोबत जाईन, पण अभागिनीला तालुक्यातील शाळेतच शिकवायला पाठवायचं. शालिनी आपल्या मतावर ठाम होती. फार तर तिला सायकल शिकवू आणि सायकल घेऊन देऊ. बराच खोलवर विचार करून झाल्यावर घरातील सगळी मंडळी शालिनीच्या मताशी सहमत झाली आणि तालुक्याच्या शाळेत प्रवेश घेतला. नंतर शालिनीला कळलं की गावातील पाटलांच्या मुली तालुक्याला शिकायला जातात, तेव्हा अभागिनी पण त्यांच्यासोबत जायला लागली आणि सोबत मिळाल्यामुळे जाण्या येण्याचा प्रश्न आपोआपच मिटलेला हो. अभागिनी एक एक वर्ग उत्तीर्ण होत दहावीला आली. अभागिनी बोलायला मोकळी, तिला मित्रही होते. मित्रमैत्रिणीचा ग्रुप छान जमलेला होता. शाळेतील मैत्रिणीसोबत अभागिनी आधुनिकतेकडे वळू लागली. नवीन नवीन फॅशनचे कपडे, स्नॅक्स सेंटरला जाऊन खाणं पिणं, काळानुरूप जे आवश्यक होतं ते, तशी अभागिनी वागत होती. शालिनी सोडून बाकी घरच्यांना हे असं वागणं पटत नव्हतं. मुलींनी इतकं मोकळं कधी राहू नये, गावातील लोक काय म्हणतील असा विचार शालिनी सोडून घरचे लोक करू लागले. अभागिनीला फॅशनेबल राहायला आवडायचं, त्यामुळे घरच्या लोकांच्या म्हणण्याकडे ती दुर्लक्ष करायची साफ. पुढे बारावी चांगल्या प्रकारे उत्तीर्ण झाली. तिला पदवीधर व्हायचं होतं आणि यू पी एस सीची तयारी करून शासकीय सेवेत नोकरी करायचं ध्येय तिच्या उराशी होतं. त्याप्रमाणे तिची तयारी सुरू होती. भाविकच्या मनात वेगळीच योजना होती. बारावी नंतर शिक्षण वगैरे काही नको, तिच्या लग्नाचं पाहू, चांगला शेतकरी मुलगा पाहू आणि लग्न उरकवून टाकू. शालिनी आणि अभागिनीनं साफ विरोध केला. माझं ध्येय मी पूर्ण करणार, माझ्या लग्नाचा विचार सुद्धा करू नका, असं अभागिनीनं ठणकावून सांगितलं. शालिनीच्या हट्टापायी आपली पोरगी वाया जात चालली आहे असं उगाच भाविकला वाटायचं. भाविकही इरेला पेटलेला आणि शालिनी व अभागिनीला न विचारता लग्नासाठी स्थळ शोधायला सुरुवात केली. एका शहरातील मुलाला अभागिनीला दाखवायचं होतं. त्यासाठी अभागिनी व शालिनीला कसं तयार करायचं हे भाविकला समजेना. शेवटी अभागिनी व शालिनीला खरं खरं सांगावं लागलं. आपण उद्या जवळच्या शहरात राहत असलेल्या लग्नाच्या मुलाला त्यांच्या घरी भेटायला जातोय. हे स्थळ भाविकच्या मित्राच्या नात्यातलं होतं. भाविक त्यासाठी आग्रह करत होता.
अभागिनी म्हणाली भाविकला की दुसऱ्या दिवशी माझी यू पी एस सीची परीक्षा आहे, त्यासाठी लगेच परत यावे लागेल. ही अट भाविकनं मान्य केली. त्याप्रमाणे भाविक, शालिनी आणि अभागिनी त्या मुलाकडे गेले. कांदे पोहे कार्यक्रम झाला. अभागिनी म्हणाली की मला त्या मुलाशी स्वतंत्र भेटून बोलायचं आहे. गावाकडे अशी पद्धत त्यावेळी नव्हती, त्यामुळे भाविकला अभागिनीचा राग आलेला होता. तिच्या आधुनिकतेमुळे चांगली स्थळं निघून जातील हो, ही भीती भाविकला होती. पण मुलाच्या वडिलांनी संमती दिली आणि दोघे वेगळ्या खोलीमध्ये भेटून बोलले. मुलाकडची मंडळी शहरातली असल्याने त्यांना स्वतंत्र भेटून बोलणं यात गैर वाटलं नाही. कार्यक्रम आटोपल्यावर भाविकनी अभागिनीला विचारलं की मुलगा पसंत आहे काय? ती नाही म्हणाली. आयत्या वेळेला त्याच शहरातील दुसरं स्थळ भाविकच्या मित्रांनी सुचवलेलं होतं. आलाच आहात तर ते स्थळ बघून घ्यावं, निवड करायला बरं पडेल. आजचा मुक्काम माझ्या घरी करा फार तर, आणि उद्या दुसरा मुलगा बघून जावा, असं भाविकच्या मित्रांनी सुचवलं. भाविकनी ते मान्य केलं. अभागिनी अस्वस्थ झाली. तिची दुसऱ्या दिवशी यू पी एस सीची परीक्षा होती हो. भाविक म्हणाला, परीक्षा वगैरे नंतर देता येईल, दुसरा मुलगा बघून घ्यायचा. अभागिनीचा मूडच गेला. खूप नाराज झाली बिचारी. नाराजीनंच तिनं कांदे पोहे कार्यक्रमाला गेली. मन अस्वस्थ असल्यामुळे समाधानकारक भेटी झाल्या नाहीत. नंतर गावाकडे परतलेत. दोन्ही मुलांकडून पसंती आलेली होती. भाविकनं निर्णय कळवायला वेळ मागितलेला होता. अभागिनीला भाविकने विचारलं की मुलाकडच्यांना काय निर्णय द्यायचा तो? ती निराश होती बिचारी. परीक्षा चुकल्यामुळे रात्रभर विचार करीत बसली होती. नैराश्य आलेलं होतं आणि डोक्यावर थोडा परिणाम झाल्यागत असंबद्ध बडबड करायला लागली होती. भाविकनी त्यांच्या हट्टापायी माझ्या आयुष्याचं नुकसान केलं. थोडी बेताल वागायला लागली. डॉक्टरला दाखवलेलं, काही फरक पडला नाही. झोप नाही, असंबद्ध बोलणं सुरू होतं. डॉक्टरनी मेंटल हॉस्पिटलला दाखवावे असा सल्ला दिला. तंद्रीमध्ये अभागिनी भाविकच्या अंगावर धावून जायची तर कधी रडत बसायची. शेवटी मेंटल हॉस्पिटलला दाखवलं आणि डॉक्टरच्या सल्ल्यानुसार हॉस्पिटलला भरती केलं. अभागिनीला शॉक ट्रीटमेंट सुरू केली. एक दोन महिन्यानंतर नॉर्मल झाल्यावर दवाखान्यातून तिला मोकळं करण्यात आलं. अभागिनीला कुठलीही मानसिक ताण होता कामा नये.
किंवा तिच्या मनाविरुद्ध वागू नये अशी ताकीद डॉक्टरांनी भाविकला दिलेली. भाविकला काही सुचेना, काय करायला गेलो आणि काय झालं भलतंच. आता ना यू पी एस सी ना लग्नाची तयारी. शेवटी दोन्हीकडील स्थळांना भाविकनी नकार कळवला. अभागिनीच्या प्रकृतीमध्ये बऱ्यापैकी सुधारणा होत होती. मनावर परिणाम झाल्यामुळे तिची मानसिकता जपणं अत्यंत गरजेचं होतं आणि ते काम शालिनी चोख बजावत होती. भाविकला वाटलं की आता तब्येत सुधारती आहे तर अभागिनीच्या लग्नाचं बघूया. अभागिनीनं साफ नकार दिला. तुम्हाला मी ओझं वाटत असेल तर मी आणि आई शालिनी शहरात जाऊन राहतो. तिथे यू पी एस सीचे क्लासेस आहेत, त्याचा मला फायदा होईल. मला करिअर करायचं आहे. माझं लग्न जमवण्याच्या भानगडीत तुम्ही पडू नका, असं अभागिनीनं ठणकावून सांगितलं. शालिनी आणि अभागिनी शहरात निघून गेल्यात. तिथे भाड्याचं घर घेऊन दोघी राहत होत्या. भाविकनी आवश्यक तेवढे पैसे दिलेत आणि दरमहा पैसे पाठवू लागला. डॉक्टरचा सल्ला भाविकच्या लक्षात होता, त्यामुळे फार न ताणता दोघींना शहरात जाऊन राहण्याची नाईलाजास्तव परवानगी दिली. अभागिनीला हळूहळू तिच्या जन्माविषयी, तिची आई निधन पावल्याची आणि अभागिनी नाव ठेवल्याची संपूर्ण माहिती समजलेली होती. तिला भाविक सारखा बाप लाभला याची खंतही वाटत होती. तिनं या सर्व गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आणि एकच ध्येय ठेवलं, ते म्हणजे यू पी एस सीची परीक्षेला सामोरं जाणं. शहरात तिला परीक्षेच्या दृष्टीने मदत करणारे उत्तम मार्गदर्शक लाभलेत. महिन्यातनं एकदा भाविक शहरात येऊन त्या दोघींची खुशाली जाणून घ्यायचा आणि घर खर्चाला पैसे देऊन जायचा. अभागिनीची परीक्षा आटोपली. पुढे परीक्षेचा निकालही लागला. चांगल्या ग्रेडनी ती उत्तीर्ण झाली. त्यानंतर नोकरीसाठी प्रयत्न सुरू केलेत आणि एका जिल्हा परिषदेच्या सीईओ या पदावर नियुक्ती झाली. पुढे एका जिल्ह्याची ती कलेक्टर झाली. शालिनी व अभागिनी खूप आनंदात होत्या. गावात बातमी पसरली अभागिनी कलेक्टर झाल्याची. भाविकलाही आनंद झाला होता, पण तो चेहऱ्यावर दाखवत नव्हता. अभागिनी कलेक्टर झाली, पण तिच्या तोलामोलाचा शिकलेला मुलगा नवरा मिळून मिळायला हवा ना. भाविकच्या डोक्यातून अभागिनीच्या लग्नाचा विचार जाता जात नव्हता. गावात अभागिनी व शालिनीचा सत्कार करण्यात आला. भाविकचाही सत्कार केला गेला, मुलीला चांगलं शिकवलं म्हणून. हे सर्व श्रेय अभागिनीची मेहनत व शालिनीचं प्रोत्साहन याला जातं बरं का गावकऱ्यांनो, भाविक बोलून गेला. भाविकला आपली चूक लक्षात आली. उगाच अभागी म्हणून जन्माला आल्याचं लांछन अभागिनीवर लावल्या गेलं. नशिबात जे जे घडायचं असतं ना ते ते घडतंच, आणि जे जे घडतं ते पुढे चांगल्यासाठीच असतं, असा धडा भाविकला अभागिनीच्या जन्माच्या निमित्तानं मिळाला.
थोरा कुळी जन्म होणे दैवाहाती, पण जन्माचे सोने करणे मानवी कृती, हे वचन अभागिनीनं आपल्या जीवनपटलातून खरं करून दाखवलं आणि भावकही शेवटी समाधानी झाला. धन्यवाद.